विवो असेल विवो, मग त्याला प्रॉब्लेम काय असतो आपला?
लाईट.
लाईटचा प्रॉब्लेम असते. नवीन जरी डिस्प्ले टाकलो आपण तरी डिस्प्ले येत नाही, समजलं? तर त्याला प्रॉब्लेम कशाचा असते? डिस्प्लेच्या लाईटचा. आणि बऱ्याच वेळेस काय असतंय तुमच्या डिस्प्लेच्या कनेक्टरवर, आता एक समजा एक कनेक्टर आहे, डिस्प्लेचा आपल्या इथं कनेक्टर आहे, त्याच्यावर जे दोन्ही साईडनं पिन असतात त्यामधला एक नंबरची पिन कधी कधी ओपन होते, म्हणजे ते अनोडची लाईन असते. पाणी गेलं चार ते चाळीस वोल्ट असते त्याच्यामध्ये, थोडंसं स्पार्किंग झाल्यासारखं होतं आणि एक नंबरची पिन आपली खराब होते. म्हणजे जर नवीन डिस्प्ले लावला तर नवीन डिस्प्ले येतोय, पण जुना डिस्प्ले येत नाही त्यावेळेस. मग त्याला आपण थोडंसं स्क्रॅच करून त्याला रिसोल्डर करून बी आपण डिस्प्ले चालू करू शकतो, किंवा त्याचा कनेक्टर बी पूर्ण गंजलेला असेल तर कनेक्टर चेंज करून आपण रिपेअर करू शकतो. पण तुमचा डिस्प्ले चांगला आहे, ते डिस्प्ले जर दुसऱ्या मोबाईलला लावला तर डिस्प्ले चालू आहे, पण त्या मोबाईलला लावला तर डिस्प्ले येत नाही. तर प्रॉब्लेम कुठे गेला आपला? मदरबोर्डमध्ये. आता मदरबोर्डमध्ये आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे? पहिलं तर तुम्हाला डिस्प्ले लाईटला सुरुवात बघा कुठून करायची, स्टेप बाय स्टेप. पहिलं तर तुम्हाला डिस्प्ले चेक करायचा आहे, दुसरा लावून बघा तुम्ही डिस्प्ले लाईट येत नाही आपल्याकडे, मोबाईल आला डिस्प्ले लाईट येत नाही, डायरेक्ट डिस्प्ले काढायचा का आपल्याला फ्रेम मधून? डायरेक्ट डिस्प्ले काढायचा नाही. पहिलं मार्केटला त्याच्या डिस्प्ले येते का बघायचं, डिस्प्ले येत असेल तर डिस्प्लेचा प्रॉब्लेम आहे, आहे त्या डिस्प्लेला रिपेअर करायचं बघा. पहिलं तिथली स्ट्रीप जळाली का बघा, किंवा ड्राय सूट झाली का बघा, कार्बन आलं का बघा, किंवा वरच्या कनेक्टरला, वरचं कनेक्टर आपल्याला प्लास्टिक काढता बसवता सोल्डरवर ठेवून इझी एकदम. खराब जे डिस्प्ले टाकून द्यायचे नाहीत आपण, त्याचे कनेक्टर जमा करून ठेवायचे आपल्याला, तर त्याला रिपेअर करता येईल आपल्याला. किंवा पाठीमागे एलईडी असते, त्याच्यामध्ये एलईडी लाईट असते छोटी, हे बॅकग्राऊंडचं हे पूर्ण आपल्याला चेंज पण करता येते. आता काय डिस्प्ले पाचशे रुपयाला झाले, पाचशे सहाशे रुपयाला बरेच मॉडेल हजारच्या आसपास झाले आपल्याला. तर ह्याची एलईडी पण आपल्याला हे चेंज करता येते बघा, एलईडीची स्ट्रीप स्क्रॅप डिस्प्लेची आपल्याला काढून त्याला छोटीशी एलईडी असते मध्ये, छोटे छोटे एलईडी असतात, ते आपल्याला चेंज करता येईल. त्याला थोडंसं तुम्हाला एक दोन डिस्प्लेवर प्रॅक्टिस करावं लागेल, ही एलईडी तुम्हाला चेंज करता येते. एलईडीची स्ट्रीप आहे स्ट्रीप, त्याच्यावर तीन पॉईंट असतात, एकावर अनोड नाव असते, दुसऱ्यावर कॅथोड वन कॅथोड टू असं नाव असते. पहिलं आपल्याला काय चेक करायचं आता डिस्प्ले चेक करायचे, त्यानंतर कनेक्टर चेक करायचे डिस्प्लेच्या वरचं. त्यानंतर काय चेक करायचं आपल्याला? कनेक्टर, डिस्प्लेच्या वरचं बी कनेक्टर आणि बोर्डच्या वरचं बी कनेक्टर. कनेक्टर कनेक्टर मध्ये बघायचं की एक नंबरची पिन, दोन नंबरची पिन आपल्या अनोडची असू शकते, त्यामध्ये ती पिन जळाली आहे का किंवा ड्राय सोल्ड झाली आहे का. त्या दिवशी आपण एक नोटेड आणला होता, एक नंबरची पिन काय झाली, त्याची रिडिंग येत नव्हती आपली. तर त्या पिनला आपल्याला चेक करायचे कनेक्टर चांगला आहे का, कनेक्टर चांगला नसेल, तुटलेला असेल तर बदलायचं आहे, आणि एकच पिन जळालेली असेल तिथं ड्राय सोल्ड करायचे, किंवा एक जम्पर सुद्धा करू शकता तुम्ही डिस्प्लेच्या वरून कनेक्टरला. आता नेक्स्ट नेक्स्ट ह्याच्या पुढे जे आहे आपल्याला मदरबोर्ड चेक करायचं आहे. मदरबोर्डवर काय काय गोष्टी चेक करायच्या ते आपण बघू. तर एक सहा लेगचा आपण पहिलं डिस्प्ले लाईट आहे बघू, सहा लेग.
सहा लेग. सहा लेगची जी लाईट आहे तुमची, जे रेडमीच्या फाईव्ह ए मध्ये यूज झाले किंवा ओप्पो विवो मध्ये जे दहा ते बारा हजारचे मोबाईल आहेत, पाच सहा हजारापासून दहा हजारापर्यंतचे मोबाईल, त्या पन्नास टक्के ते ऐंशी टक्के मॉडेलला हेच आयसी यूज झाले. आणि हे जे डायग्राम आपण बघतच होत होता ते सगळ्यालाच ते यूज होणार तुम्हाला. दहा बारा हजारचे जेवढे बी लाईट आयसीचे मोबाईल आहेत, जेवढे बी छोट्या किमतीचे मोबाईल आहेत, त्या सगळ्याला काय यूज झाले तुम्हाला, हे सहा लेगचीच आयसी यूज झाली.
सहा
तर ह्या आयसीचं नाव जे आहे ए एल सिक्स्टी फाईव्ह असू शकतंय, ए एल सिक्स्टी वन असू शकतंय, ए एल सिक्स्टी टू. तर असं आयसीचे नाव आहे ते. जर या ठिकाणी जर याचा नोज कट पॉईंट असेल, एक नंबरची पिन, दोन, तीन, चार, पाच, सहा, ही किती पिनची आयसी झाली मग आपली?
सहा.
सहा पिनची आयसी झाली. तर या सहा पिनच्या आयसी मध्ये तुम्हाला बघा, त्या फाईव्ह एल आपण सहा पिनची आयसी इथं एखादा लाईट सेक्शन, लाईट सेक्शन कसा ओळखायचा, तर तुम्हाला एक बूस्ट कॉईल आणि डायोड कंपल्सरी दिसतील. तर डिस्प्ले लाईट मध्ये पण ओएलईडी डिस्प्ले वेगळा असतो आणि I P S display जे आपला साधा डिस्प्ले म्हणतो, तर हे जे बघणार आपण साध्या डिस्प्लेचं सेक्शन बघणार आहोत. ओएलईडीचं सेक्शन उद्या परवा दिवशी आहे आपलं, त्याचं वेगळं आहे. त्या सेक्शन मध्ये तुम्हाला ओएलईडी मध्ये डायोड दिसणार नाही तिथं. तर यामध्ये तुम्हाला डिस्प्ले लाईट सेक्शन वेगळा असेल आणि डिस्प्लेचं ग्राफिक सेक्शन वेगळा असेल. तर यामध्ये देखील आपले सहा पिनचे आयसी यूज झाले, एक नंबर इथं आहे आणि सहा नंबर इथं आहे. जसं आपण काढलंय एक दोन तीन चार पाच सहा. तर यामध्ये जे लाईन यूज झाले यामध्ये जे बघा डिस्प्ले अनोड आहे, डिस्प्ले कॅथोड आहे आणि P W M P W M किंवा याला सी ए बी सी नाव असते. तर ही जी लाईन आहे आपल्याला पी डब्ल्यू एम ब्राईटनेस साठी यूज झालेली असते, ब्राईटनेस आपण कमी जास्त करतो त्याच्यासाठी. तर हे आयसी कसं वर्क होते बघा. तर ह्या ठिकाणी आपलं डिस्प्लेचं कनेक्टर, डिस्प्ले कनेक्टर मध्ये आपल्याला सध्या दोनच लाईन दाखवते बघा, एक अनोडची लाईन दाखवते, एक कॅथोडची. तर कनेक्टरला दोन लाईन आले. तर ही आपली डिस्प्लेची लाईट आयसी. तर यामध्ये जे रेड कलर दिसतो तुम्हाला इथून, ते कशाचा बघा, कुठली लाईन आहे,
D V P H.
V P H. म्हणजे व्होल्टेज कुठलं आलंय? V P H voltage. तर डिस्प्ले लाईटला पहिलं व्होल्टेज कुठून येतं आपल्याला?
Point V P
V P H चं व्होल्टेज येतं. कुठून येतंय?
Power
power आयसीतून येतंय.
D C to D C.
D C to D C.
D C.
हे व्होल्टेज आलं आपल्याला इथं. कोणतं व्होल्टेज? व्हीपीएच व्होल्टेज. किती असतंय? फोर पॉईंट टू पर्यंत. हे जे व्होल्टेज आलं तुम्हाला, पहिलं तर एक नॉर्मल कॉईल दिली इथं. काय दिली इथं? लो व्हॅल्यूची कॉईल, म्हणजे नॉर्मल कॉईल आपली निघाली तर जम्पर करू शकतो. त्यानंतर आपल्याला आलेला एक बूस्ट कॉईल. कोणती कॉईल आहे इथं?
Boost coil.
Boost coil. Boost कॉईलचं काय काम आहे?
Ampere कमी व्होल्टेज वाढ
व्होल्टेजला बूस्ट करायचं काम आहे आणि अँपियरला
कमी कमी करणे.
कमी करायचं. अँपियरला कमी करतोय, व्होल्टेजला वाढवतोय. तर यामध्ये या ठिकाणी आलं बूस्ट कॉईलला व्होल्टेज आणि इथे कॅपॅसिटर दिलेलं तुम्हाला. त्यानंतर हे जे व्होल्टेज आलं आपलं किती नंबरच्या पिनला आलं? सहा नंबरच्या पिनला आलं, बरोबर आहे. नंतर तेच व्होल्टेज कुठे गेलं? तुमच्या बूस्ट कॉईलला गेले आणि बूस्ट कॉईल परत ते व्होल्टेज कुठे आलं तुमच्या इथं?
Boost coil. चार नंबर.
चार नंबरच्या पिनला. म्हणजे त्या ठिकाणी बूस्ट कॉईल काय करते? आपलं व्होल्टेजला बूस्ट करते, समजलं? व्होल्टेजला बूस्ट करून त्यानं पुढे दिलं आणि परत त्या आयसीला गेलं. त्याच्यानंतर परत तेच व्होल्टेज तुम्हाला ह्या ठिकाणी डायोडला आलं. हे जे डायोड आहे आपलं सिरीज मध्ये आहे आणि लाईट सेक्शन मध्ये सगळ्यात जास्त काम तुमचं या डायोडचं आणि बूस्ट कॉईलचं. त्यासोबतच तुम्हाला एक लोड कॅपॅसिटर, लोड कॅपॅसिटर पण दिलेलं आहे, लोड कॅप. आणि हे काय आपलं डायोड आहे.
Diode.
तर ह्या बाजूला जे आहे तुम्हाला अनोडचं व्होल्टेज आउटपुट होईल आणि इथपर्यंत जे आहे आपलं काय आहे? व्हीपीएच व्होल्टेज आहे. हे व्होल्टेज आलं तुमचं इथं. तर ही जी लाईन आहे आपली कशाची कशाची लाईन आहे?
V P
अनोडची लाईन आहे, अनोडची.
Anode anode.
म्हणजे ह्या ठिकाणी हे जे डायोड आहे, डायोडचं काम काय आपलं? व्होल्टेजला त्यांना स्विचिंग करते.
Switch करणे.
सिरीज मध्ये आहे, त्यांना व्होल्टेजला स्विचिंग करते. त्याला व्हीपीएच भेटलं, त्यांना काय केलं? पुन्हा स्विचिंग अनोड मध्ये स्विचिंग केलं.
Anode.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला डिस्प्ले लाईटला इथं अनोडचं व्होल्टेज भेटलं. तर इथं आहे लोड कॅपॅसिटर, कारण ह्या लाईन मध्ये ज्यावेळेस व्होल्टेज बूस्ट होतं त्यावेळेस ते जे व्होल्टेज आहे आपलं चार ते चाळीस व्होल्टेज पर्यंत बूस्ट होतं. ज्यावेळेस तुमचा डिस्प्ले लावलेला आहे इकडं, फीडबॅक जेव्हा भेटेल त्याला तेव्हा व्होल्टेजला बूस्ट करते. तर तुम्ही डिस्प्ले न लावता जर ऑन केलं मोबाईल तर व्होल्टेज इथं चार व्होल्टेज दिसते. आणि ज्यावेळी डिस्प्ले लावून ऑन करचाल तर तुम्हाला पंधरा, वीस, तीस, चाळीस, चाळीस व्होल्ट पर्यंत देखील व्होल्टेज बूस्ट होते इथं. तर तिथं बूस्ट करायचं काम कोणाचं आहे? बूस्ट कॉईलचं.
One five.
तर हे एक, दोन आणि तीन एवढे कंपोनंट महत्वाचे तुमचे. तर इथे कधी कधी कॉईल पण देतं तुम्हाला किंवा लो व्हॅल्यूचा रजिस्टर पण भेटेल तुम्हाला, रजिस्टर किंवा कॉईल. तर light सेक्शन मध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तुम्हाला ह्याच लाईनला येईल, अनोडच्या लाईनला. हा, तर याच्यामध्ये बूस्ट कॉईल महत्वाचे आहे, डायोड महत्वाचा आहे, लोड कॅपॅसिटर महत्वाचा आहे. तर आता याला ट्रेसिंग कशी करायची? डिस्प्ले लाईटला मोबाईल आला आपल्याकडे, ट्रेसिंग कसं करायचं? तुम्ही हे बेसिक बघितलो, डिस्प्ले कनेक्टर किंवा वॉटर डॅमेज आहे का, सर्व्हिसिंग करून बघितलो, कनेक्टर खराब होतं कनेक्टर चेंज करून बघितलो. आता सगळ्यात चांगलं आहे आणि ट्रेसिंग कशी करायची त्याची सगळ्यात महत्वाचं. अजून बाकीच्या लाईन बघू आपण काय काय. एक आहे तुमची एम सी, एक आहे तुमचं ग्राउंड
Ground.
आणि एक जे आहे तुमचं कॅथोड आहे. कॅथोड मध्ये तुम्हाला दोन लाईनी पण येऊ शकतात, के वन के टू. त्याच्या सिरीज मध्ये तुम्हाला एक रजिस्टर दिलेला, पॅरलल मध्ये एक रजिस्टर दिलेला तुम्हाला, जे की ग्राउंड सोबत पॅरलल आहे, इकडे ग्राउंड आहे बाजूला. त्यानंतर राहिली एक लाईन अजून, तर एक लाईन येऊ शकते तुमच्या सी ए बी सी नावाची line, C A B C किंवा त्याला पी डब्ल्यू एम. हे जे लाईन असते आपली ब्राईटनेस कंट्रोल करायसाठी लाईन असते. जे ब्राईटनेस आपलं कमी जास्त होत आहे किंवा उन्हामध्ये गेलो ऑटोमॅटिक कमी होणे किंवा सावली झालो ऑटोमॅटिक वाढणे अंधारात गेल्यानंतर, तर ही लाईन त्यासाठी आपल्याला ब्राईटनेस कंट्रोल करण्यासाठी लाईन आहे पी डब्ल्यू एम. तर यामध्ये आपण व्होल्टेज बघितलो, पहिलं व्होल्टेज आलं आपलं, कोणतं आलं व्होल्टेज? व्हीपीएच. पहिलं व्हीपीएच इनपुट झालं, त्यानंतर त्यानं काय आउटपुट काढलं? ॲनोड आउटपुट काढलं, त्यानंतर अनोडचा ट्रॅक, त्यानंतर एक कॅथोड वन, कॅथोड टू, पुन्हा तिसरी एक लाईन आहे आपली पी डब्ल्यू एम नावाची किंवा त्याला सी ए बी सी नाव असतं दुसरं, ब्राईटनेस कंट्रोल करण्यासाठी. आणि अजून कुठली लाईन आली? एक, दोन, तीन, हा तीनच लाईन आले त्याच्यामध्ये. हा हे फक्त आपलं सहा ची लाईट आहे. यामध्ये तुमच्या कधी कधी सी ए बी सी इथे येत नाही, डायरेक्ट तुमच्या आयसी मध्ये दाखवलेलं आहे तेव्हा त्याच्यावर दोनच लाईन दाखवलेली. ही जी C A B C line आहे तुमची पी डब्ल्यू एम, हे तुमच्या पॉवर आयसी मधून तुमच्या light आयसी ला आलेलं दाखवलं इथं. म्हणजे ही लाईन जी ती कधी कधी पॉवर आयसी मधून पण आपल्याला येते. पॉवर आयसी पॉवर आयसी मधून ही लाईन तुम्हाला कुठे येते? ह्या सहाशे ते ऐंशीला पी डब्ल्यू एमची लाईन, ब्राईटनेसची लाईन. म्हणजे तुमची पॉवर आयसी पण याच्यामध्ये काम करते, डीसी टू डीसी पण काम करते आणि लाईट आयसी पण. तर तुमचा नव्वद नव्वद ते पंच्याण्णव टक्के मोबाईल प्रॉब्लेम लाईटचा कुठून येतोय? अनोडच्याच लाईनला निघतोय. आणि तुमच्या बूस्ट कॉईलमध्ये, कॅपॅसिटरमध्ये किंवा डायोडमध्ये, याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम जाते आपला. आता याची ट्रेसिंग कशी करायची की लाईटला मोबाईल आला. पहिलं तर हे बेसिक माहिती आहे सगळ्याला. नवीन जरी लावलं तरी डिस्प्लेमध्ये लाईट येणार, डिस्प्लेमध्ये ग्राफिक दिसलं पाहिजे. ग्राफिक दिसलं तर आपला लाईटचा प्रॉब्लेम आहे, समजलं? तुम्हाला लाईट पण येत नाही आणि ग्राफिक पण येत नाही, तर प्रॉब्लेम लाईटचा आहे का ते? नवीन जरी डिस्प्ले लावला ग्राफिक येत नाही आपल्याला, तर लाईटचा प्रॉब्लेम आहे का ते? पहिलं समजून घ्या, लाईट प्रॉब्लेम आहे का ग्राफिक प्रॉब्लेम आहे, समजलं? जर तुमचा डिस्प्लेमध्ये लाईट येते, आपला ग्राफिक येते आणि लाईट येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? पहिलं ट्रेसिंग काय करायचं आपल्याला? पहिलं बघायचं आपल्याला डिस्प्ले कनेक्टरचा अनोडचा अनोडचा टॅग. अनोडवर आपल्याला काय आला पाहिजे? जी आर चेक करायचं अनोडवर. अनोडवर जी आर तुम्हाला अडीचशे ते सहाशेच्या आसपास आला पाहिजे अनोडवर, समजलं? जर तुमचा अडीचशे ते सहाशे येतोय तरी पण डिस्प्ले येत नाही.
तर ते कसं चेक करायचं?
जी आर कसं चेक करतो?
तिथं कुठं कुठं पॉईंट लावायचं? कोणते
एक ग्राउंडवर ठेवायचं आणि एक अनोडची लाईन कुठं आली आता इथं आला. त्यासाठी डायग्राम लागतंय आपल्याला.
तिथं लावलं.
डायग्राम शिवाय तुम्ही हे कामच करू शकत नाही. तुम्हाला जर माहिती आहे रेग्युलर मोबाईल येतोय, त्याच्यावर अंदाजे आपण एक नंबरची पिन अनोडची आहे, ते एक नंबरवर चेक करू शकतो आपण अंदाजे. तर पहिलं काय आलं पाहिजे आपल्याला तिथं? जी आर आला पाहिजे. जर येत नसेल तर काय करायचं मग? काय करायचं सांगा? जम्पर करायचं.
जे आहे
कुठून करायचं?
जिथं जिथून कट आहे ते जिथून कट झाला
जिथून आले तिथून. कुठून आले आता? आता ह्या मोबाईलचं कुठून आले?
बस कॉईल पासून का पाच नंबर
हा, कोणत्या कॉईल इथून?
ते बुश कॉईल, हां, तिथून.
डायोड
बघा जम्पर कुठून करू शकतो आपण? इथं समजा इथं आला एखादी कॅपॅसिटर असा, इथून बी मारू शकतो, इथून बी मारू शकतो, इथून बी मारू शकतो, हा कॅपॅसिटर बी मारू शकतो आणि हा डायोड पासून बी मारू शकतो. त्याच्यावर मारू शकतो का?
नाही नाही.
हा, त्याच्यावर मारू शकतो, कारण वरी व्होल्टेज वेगळा आहे, खाली वेगळा आहे. तर पहिलं तर आपल्याला जर रिडिंग येत नसेल तर तुम्हाला जम्पर मारून करू शकतो आपण. आता समजा अडीचशे ते सहाशे येत नाही, पन्नास शंभर येते, शंभर पर्यंत येते रिडिंग, काय प्रॉब्लेम असतो सांगा?
लिकेज आहे. ही लाईन काय आपली Leakage आहे.
Leakage.
मग आता ही लाईन लिकेज कुठं असू शकते?
Capacitor.
एक तर हे कॅपॅसिटर किंवा अजून एखादी कॅपॅसिटर, सगळ्यात मेन तर हेच कॅपॅसिटर, कधी एक असते कधी दोन असते, तर ह्या कॅपॅसिटर मध्ये लिकेज असू शकते. तर लिकेज असला तर तुम्हाला कॅपॅसिटर चेंजेस करावा लागेल, काढून टाकता येत नाही. किंवा Short असेल, लिकेज नाही, हे लाईन शॉर्ट आहे, हे लाईन आपल्याला ओपन भेटली, आपण काय केलो, जम्पर केलं.
Light.
लिकेज असेल, लिकेज असेल तर काय करायचं आपल्याला, Capacitor change करायचे.
Change.
आणि जर शॉर्ट असेल, शॉर्ट काय ते पण आपल्याला काय करायचे, चेंज करायचे.
Change.
पण ह्याच्यासोबत कंपल्सरी बूस्ट कॉईल चेंज करायचं, कंपल्सरी. तुमची लाईन लिकेज असेल, शॉर्ट असेल किंवा ओपन असेल तर गरज नाही आपल्याला. तुमची लाईन ओके आहे तरी पण लाईट येत नाही, तरी पण तुम्हाला काय चेंज करायचे इथं, बूस्ट कॉईल. तर तुमचे पन्नास टक्के प्रॉब्लेम जे आहेत बूस्ट कॉईल मध्ये निघून जाते. त्याच्यानंतर नेक्स्ट लिकेज आणि शॉर्ट कशामध्ये निघतील तुमचे,
Capacitor.
सगळ्यात जास्त कॅपॅसिटर मध्ये. आणि डायोड जर तुमचा जळालेला दिसेल तरच बदलायचा आपल्याला, जळालेला दिसेल तर, न जळालेला असेल त्याला चेक करायचे, शॉर्ट नसेल ते किंवा लिकेज पण जास्त नसते. लिकेज सगळ्यात जास्त तुमचं कुठं निघतंय, Capacitor मध्ये.
Capacitor.
तर हे तुम्ही फक्त इथं बघून तुम्हाला समजलं आहे, पण हातामध्ये मदरबोर्ड आल्यावर समजायला पाहिजे. समजलंय? हे जर तुम्ही बाकीच्या गोष्टी फॉलो केल्या सगळ्या तर तुमचं लाईटचा एक मोबाईल परत जात नाही. तुमचा दहा मधले सहा सात आठ मोबाईल चालू होतेच लाईटचे. फक्त रिटर्न कुठले मोबाईल जाते आपले डेड मोबाईल रिटर्न जाते भरपूर. सगळ्यात जास्त डेड मोबाईल रिटर्न जायचं कारण काय, छेडछाड जास्त करत कस्टमर, आपला दुकानदार. प्रॉब्लेम एका ठिकाणी शॉर्टिंग जरी असेल तरी हिट मार तरी रिटर्न जाणार. आपण शॉर्टिंग जरी काढलं तर चालू होते का मोबाईल?
Nine.
बघा हाफ शॉर्ट येते, सेकंडरी लाईन शॉर्ट येते. आपण शॉर्टिंग काढली तरी मोबाईल चालू होत नाही आपला, कारण दुसरीकडे छेडछाड केलेला असतं. तर लाईटसाठी आलाय म्हणजे आपल्याकडे दुसरीकडे छेडछाड करत नाहीत दुकानदार. लाईटसाठी आलाय म्हणजे त्यांनी कुठे छेडणार, लाईट सेक्शनवरच छेडणार.
Light.
किती बी शॉर्ट द्या त्याला, किती बी शॉर्ट द्या, होतेच मोबाईल ते, कारण सेक्शनच एवढा आहे, तीन कंपोनंट एक आयसी. छेडून छेडून काय करणार, हिटच मारणार, दुसरं काय करणार, हिटच मारताय ना, पर्याय काय त्यांना, हिट मारणे किंवा आयसी चेंज करून बघणे. बरं, लाईटसाठी मोबाईल आला, पहिला लोक काय करतात तर आयसीचं काम करतात, पन्नास टक्के त्यांना माहिती आहे बाबा, तर पहिले लाईट आयसीच बदलते, दुसऱ्या मोबाईलवरची आयसी काढायची ह्याला टाकायची. तर तुमचा लाईट आयसी असेल किंवा कुठलीही आयसीचा मोबाईल असेल, नव्वद टक्के तुमच्या आयसी मध्ये प्रॉब्लेम जात नाही. प्रॉब्लेम आपला कुठे निघतो मग कंपोनंट मध्येच निघतो, बरोबर आहे? कंपोनंट मध्ये आणि ह्या लाईन मध्ये. आतापर्यंत जी बी लाईट लाईट प्रॉब्लेम आपल्याकडे येते, लई झालं दहा मधून किंवा वीस मधून एखादी आयसी बदलायची वेळ पडते. कधी वेळ पडते ती कुणीतरी आयसी उडली बसवली किंवा वॉटर डॅमेजमुळे आयसीचे बॉल जळाले किंवा आयसी शॉर्ट झाले, तर सहसा आपले प्रॉब्लेम कुठे निघतील मग? लाईन मध्ये किंवा या डायोड मध्ये किंवा या कॅपॅसिटर मध्ये. आणि हे जे बूस्ट कॉईल आहे हे कंपल्सरी आपल्याला चेंज करायचं आहे. लाईन कट असेल तर चेंज करायचे नाही. लाईन जर शॉर्ट असेल, लिकेज असेल किंवा मोबाईल चालू केला, मोबाईल गरम होऊ लागलाय आणि डिस्प्ले फडफड करायला लागला आपला, तेव्हा फक्त तुम्हाला बूस्ट कॉईल मध्ये प्रॉब्लेम निघतो त्याचा. तर बूस्ट कॉईल आपल्याला जिओच्या मोबाईलवर दोन तीन बघायला भेटतात, अँड्रॉइडवर चार पाच बघायला भेटतात आपल्याला. तर विकत घ्यायची गरज नाही. विकत जरी घेतलो वीस रुपयाला भेटते आपल्याला कॉईल. स्क्रॅप बोर्ड जर बघितलो प्रत्येक बोर्डवर तुम्हाला दोन चार दोन चार बूस्ट कॉईल भेटतील. आता बघायच्यावर हे सगळं बूस्ट कॉईल बक कॉईल आहेत पण बूस्ट कॉईलच काम करतात. इथली कॉईल तुम्ही लाईटला यूज करू शकता. पाठीमागे लाईट लाईट ग्राफिक किंवा इथला डीसी टू डीसी हे सगळ्या कॉईल तुम्हाला कुठे यूज करू शकता? लाईट सेक्शनला यूज करू शकता. फक्त लाईट सेक्शनला जेवढी जाडीची कॉईल आहे तेवढ्या जाडीचीच कॉईल टाकायची आपल्याला. विवोच्या मोबाईलला मोठ्या मोठ्या कॉईल आहेत, त्याला छोटी कॉईल टाकायची आणि मोठीच कॉईल टाकायची. तर ही आपली प्रोसेस. जी आर चेक केलो आपण, ओपन असेल तर जम्पर करायचे, शॉर्ट असेल किंवा लिकेज असेल तर आपल्याला कंपोनंट चेंज करायचे, जे शॉर्ट आहे जे लिकेज आहे. समजलं? आता ही लाईन शॉर्ट लिकेज बघितलं आपण, तुम्ही चेंज केलो एक दोन आणि तिन्ही कंपोनंट चेंज केलो तरी कधी कधी लाईट येत नाही, शॉर्टिंग पण निघते, लिकेज पण निघतं आपलं. त्यावेळेस मग शेवटला काय करायचं आपल्याला IC change करावं लागेल शेवटला, एकदम शेवटच्या स्टेपला.
I
तसं तर तुमचे नव्वद टक्के मोबाईल याच्यामध्येच रिपेअर होते, बूस्ट कॉईल, डायोड आणि लोड कॅपॅसिटर याच्यामध्येच आपले मोबाईल रिपेअर व्हायला पाहिजे.
लोड
हे सगळं केल्यानंतर मग शेवटी कुठं चेक करायचं आपल्याला आयसी चेंज करायचे. तर आयसी ज्या नंबरचे त्या नंबरचे टाकावं लागेल आपल्याला. हे ई एल सिक्स्टी फाईव्ह असेल, ई एल सिक्स्टी टू असेल. आता ह्या आयसी वर नाव काय बघा, दिसणं तेवढं क्लिअर. त्याच्यावर जर आपण गुगलवर जर टाकलो तर नाव जरी चेंज असतील, सप्लाय एकच असते, आयसी एकच असते, फक्त नाव तुम्हाला चेंज दिसतील तुम्हाला. A L sixty five I C जर असं टाकलो तुम्ही किती मॉडेल दिसतील बघा तुम्हाला. हा बघा, A L back light control I C for Oppo A five A seventy one. बघा मॉडेल भरपूर दिसतील तुम्हाला, भरपूर मोबाईल मध्ये तुम्हाला हे A L sixty five आहे, ए एल सिक्स्टी टू आहे बघा. त्यानंतर वेगवेगळ्या नंबरचे आहेत बघा, sixty five, sixty one, sixty two किंवा हे बी झेड आर काय किंवा असे नंबर आहेत वेगवेगळे. ए एल सिक्स्टी फाय. तर असे तुम्हाला सहा लीगचे I C light आयसीला बघायला भेटेल. आता याच्यावर वेगळाच नंबर आहे, पण काम तेच करते. तुम्ही ए एल सिक्स्टी फाय या ठिकाणी सिक्स्टी टू टाका, सिक्स्टी वन टाका, काहीच प्रॉब्लेम नाही, काम तेच करते, सप्लाय तेच आहे.
तर यामध्ये ही सहा लेगची आपली लाईट आहे. जर मॉडेल जर बघितले तुम्ही, आता समजा ए बारा, ए पंधरा, ए सतरा जर हे मोबाईल काढलो तुम्ही किंवा बऱ्याच मॉडेलमध्ये तुम्हाला हेच आयसी बघायला भेटेल. सांगा विवो मध्ये एखाद्या मॉडेल मला मीडियम दहा बारा हजारच्या आतला.
Y twenty twenty twenty
Y ninety three,
twenty वीस.
Y बारा, वाय ट्वेंटी, वाय ट्वेंटी.
आपण
याच्यामध्ये लाईट पाहिजे, एलसीडी आणि एलसीडी लाईट दोन ऑप्शन आहेत. एलसीडी लाईट काढायची.
एक एक करायचं.
हं? बघा यामध्ये किती लेगची आयसी आहे, किती लेगची आयसी
सहा.
तेच आयसी मध्ये. हं? आता बघा ही जे डायग्राम काढलाय आपण कुठल्या मॉडेलचा काढलाय का?
नाही.
हॅलो, तर बघा यामध्ये देखील पहिलं काय झालं तुमचं व्हीपीएच सप्लाय आला. हं? आता हे डायग्राम असा उलटा आहे. हं? बघा आपण ह्या बाजूला त्याचा व्हीपीएच सप्लाय दिला, त्याला ह्या बाजूला दिलाय, म्हणजे फक्त आयसी क्रॉस आहे त्यांची. हं?